शहरातील करवंद नाक्यावर 30 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1:30च्या सुमारास पोलिसांनी केलेल्या धाडीत दोन महिलांना आक्षेपार्ह वर्तन करताना रंगेहात पकडून ताब्यात घेण्यात आलंय. या कारवाईमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलीस पथकाने करवंद नाक्यावरील एका रहिवासी घरावर छापा टाकला. छाप्यात महिलांना गैरकृत्य करताना रंगेहात पकडण्यात आले. पोलिसांनी त्यांची नावं, पत्ता नोंदवून आवश्यक ती चौकशी केली. प्राथमिक तपासानंतर दोन्ही महिलांना कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून सायंकाळी सोडून देण्यात आले. दरम्यान या प्रकरणात दलाल वा इतर व्यक्तींचा सहभाग आहे का, याचा तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. शिरपूर शहरात बेकायदेशीर सेक्स स्कॅन्डल्स गुप्तपणे सुरू असल्याची चर्चा नागरिकांमध्ये होत असून यापूर्वीही पोलिसांनी अशा धाडी टाकून कारवाया केल्या आहेत. तरी देखील अशा गैरप्रकारांना कायमस्वरूपी आळा बसावा, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. या कारवाईत शहर पोलीस ठाण्याचे API Hemant Patil, DB पथकाचे अंमलदार तसेच दामिनी पथकाच्या महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल पौर्णिमा पाटील, रोशनी पाटील आणि नूतन सोनवणे यांनी विशेष परिश्रम घेतले.